काय स्थिती आहे सगळी?
नाही बघा, असं आहे की दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जो जीआर निघाला त्यामध्ये कुणबी समाजाचे ज्याच्याकडे दाखले आहेत त्याच लोकांना ओ बी सीचं म्हणजे प्रमाणपत्र द्यावं किंवा जातीचं प्रमाणपत्र द्यावं. पण मला असं वाटतं की सत्ता पक्षातील किंवा विरोधी पक्षातील अनेक ओ बी सी नेते असे आहेत ज्यांना या जी आरमध्ये या इंटरप्रिटेशनमध्ये चुका करतात आहे. या जी आरचं इंटरप्रिटेशन असं आहे की तुम्ही ज्याही व्यक्तीकडे एकोणीसशे सहासष्टच्या आधीचे कुणबी प्रमाणपत्र असणार किंवा कुणबीचा काहीतरी दाखला असणार त्या सगळ्या व्यक्तींना, त्या सगळ्या परिवाराला ओ बी सीचं सर्टिफिकेट किंवा कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्यात येणार. या जी आरमध्ये कुठेही सरसकट मराठा समाजाला ओ बी सी आरक्षण देणार किंवा सरसकट मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबीचे सर्टिफिकेट दाखले देतील, सर्टिफिकेट देतील असं कुठेही लिहिलेलं नाही आहे. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला निघालेला जी आर आहे, आज अठरा सप्टेंबर आहे आणि एवढ्या दिवसात मला वाटतं फक्त महाराष्ट्रामध्ये आठ किंवा दहा व्यक्तींना या प्रकारचा सर्टिफिकेट मिळालेलं आहे. आणि ते जे खरे कुणबी होते, ज्यांच्या त्यांच्याकडे कुणबी जातीचे प्रमाणपत्र होते, काही ना काही दाखले होते, त्याही त्याच लोकांना हे प्रमाणपत्र मिळालेलं आहे. तर मला असं वाटतं भुजबळ साहेबांनी या संदर्भात माननीय मुख्यमंत्री साहेबांना सोबत एकदा चर्चा करावी आणि या संदर्भात आपला जो संभ्रम आहे, आपला जो इंटरप्रिटे चुकीचं इंटरप्रिटेशन आहे ते आपलं सुधारून घ्यावा. भारतीय जनता पार्टीच्या रक्तातच ओ बी सी आहे. ओ बी सीमुळेच भारतीय जनता पार्टी आज एक ताकदीने ओ बी सी समाज आणि सर्व समाजाला घेऊनच भारतीय जनता पार्टी चालली आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी ह्या संदर्भातलं वक्तव्य केलेलं आहे आणि मला असं वाटतं की या ही सरकार, माननीय फडणवीस साहेबांची सरकार कधीच ओ बी सींवर अन्याय होऊ देणार नाही.